वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर चिखलात रस्ता की रस्त्यात चिखल, लिंबायत वासियांचे रस्त्यापायी हाल. दिवसा चिखलाचे साम्राज्य तर रात्री अंधार, नागरिकांचा जीव धोक्यात. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयकांत मोरे यांची गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार. माहूर तालुक्यातील माहूर सरखणी मार्गावर राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेले मौजे लिंबायत गावातील जलजीवनच्या कामासाठी रस्ते खोदून ठेवल्याने चिखलाचे साम्राज्य पसरले असून गावात रात्रीला पथदिवे बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य पसरत आहे. त्यामुळे नागरिक रात्री बेरात्री येणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून अनेक किरकोळ अपघात होऊन नागरिक जखमी होण्याचे प्रकार घडत असल्याने संबंधितांनी कामचुकारपणा करणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करून तात्काळ रस्ते सुधारणा करत पथदिवे बसवावेत, अशी मागणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयकांत मोरे यांनी निवेदनाद्वारे गट विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. ग्रामविकास अधिकारी यांचे लिंबायत गावाकडे दुर्लक्ष होत आहे. पावसाळा सुरू झाला असून गेल्या 8 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले असून लिंबायत गावातून मौजे टाकळी या राज्यमार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे चिखलमय पांदन रस्त्यात रूपांतर झाले आहे. राष्ट्रीय महामार्गाला लागून मौजे लिंबायत मार्ग टाकळी राज्यमार्गाकडे गेलेल्या रस्ता दुरुस्तीचा प्रस्ताव मंजूर असल्याचे चर्चेत पूर्ण वर्ष गेले तरीही रस्ता दुरुस्त झाला नाही. परिणामी नागरिक रस्त्यातील चिखलापायी त्रस्त झाले आहेत. रस्ता दुरुस्तीचा प्रस्ताव मंजूर असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण तात्काळ सुरू करावे, अशी मागणी जयकांत मोरे यांच्यासह मौजे लिंबायतवासियांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.